आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
नाही आला आता. अरे लाला, असं बाहेर का उभा राहिलास? आत ये ना.
ये बेटा.
आई, मला बोलवलं होतंस?
अरे तुला बोलवायला तू काय कोणी परका आहेस का?
मी तुला बोलावलं होतं.
बाबा, त्या दिवशी जो काही प्रकार घडला त्यात खरंच माझी काही चूक नाहीये.
चूक तुझी नव्हती, चूक माझी होती. कसलीही चौकशी न करता मी तुला रागावलो, नाही नाही ते बोललो, तुला मारलं. चूक तुझी नाही, माझी होती.
नाही, तुमची पण चूक नाहीये. खरं तर सीमाची मी जेव्हा चौकशी केली तर तुम्हाला देखील सांगायला हवं होतं.
लाला, झालं ते झालं.
कुणाची का चूक असे ना, पण तुला मात्र विनाकारण मनस्ताप सोसावा लागला. पण यापुढे असं होणार नाही हे सांगायलाच मी तुला इथं बोलावलं.
त्याचं वाईट नाही वाटलं मला, पण आईने जे काम मला सांगितलं ते तुम्हाला पण सांगायला हवं होतं, म्हणून तर मला हा प्रसाद मिळाला. बाबा, पुढच्या वेळेला जे काही करायचं असेल ना ते मी तुम्हाला सांगूनच करेन.
अरे लाला, त्याची काही गरज नाही, खरंच नाही.
बाबा, असं बोलून तुम्ही मला परकं करू नका. बाबा, मी तुमचाच मुलगा आहे आणि मुलं कधी आईबाबांवर रागावतात का?
हो ना? मग उद्यापासून कामावर येणार ना?
पण मी तर बाहेर काम शोधतोय.
त्याची काही गरज नाहीये. उद्यापासून तू कामावर येणार आहेस ना?
मी तर बाहेर काम मिळवलं होतं.
काय वाटलं तुला?
हो, पण म्हणजे मला वाटलं की
काय वाटलं तुला? हा, काय वाटलं तुला? दोन अपशब्द बोललो, तुझ्या अंगावर हात टाकला म्हणजे सगळं संपलं?
तू दुसरी खोली शोधतोयस?
अजून मिळाली नाहीये, पण शोधतोय खरं.
काही गरज नाही, तू इथंच राहायचं.
नाही, इथे राहायला काही हरकत नाही, पण सीमाला ते आवडणार. मग त्यात आणखीन कधी वाद झाले तर मग त्यापेक्षा मी लांबच गेलेलं बरं.
लाला, सीमाची तू काळजी करू नकोस. आपण सीमाला समजावूया. हे बघ, उद्यापासून आपल्याला भरपूर काम करायचं, ऑफिसला यायचं. परीक्षा संपल्यानंतर सारंग सुद्धा आपल्याला जॉईन होणार आहे. येणार आहेस ना ऑफिसला?
ठीक आहे बाबा, मी येतो उद्यापासून. पण तरी पण काही तुमचा गैरसमज असेल तर प्लीज बाबा.
काहीही गैरसमज नाही, अगदी निशंक मनानं कामावर यायचं. आणि काय रे, आपल्या बापावर कोणी कायमचं रागावतं? हा
आभाळाची
बाबा.
नित नवलाई
रे लाला.
नाते अवखळ पदरामध्ये आलं आभाळ पदरामध्ये आलं आभाळ.
सीमा, मला तुझ्याशी काही बोलायचंय.
अगं मग बोल ना, थांबवलंय का कोणी?
नाही, आजकाल तुझे हे काही करतेस ना, तुला ते योग्य वाटतं का ग?
असं काय केलंय मी?
असं काय केलंय? तू हे घर सोडून जाणार आहेस.
तो माझा प्रश्न आहे, काय करायचं ते मी माझं बघून घेईन.
आम्ही तुझ्या कोणीच नाही आहोत का?
असं कसं? अगं तुम्ही तर माझ्या सख्ख्या मोठ्या बहिणी आहात.
अरे वा प्रज्ञा, हिच्या तेवढं लक्षात आहे.
हो आहे,
अगं मग तुला काय हवं नको हे आधी बहिणींना सांगायची रीत नाहीये.
असं काही कंपल्शन नाही आहे,
अच्छा, म्हणजे तुझ्या मनात जे येईल ते तू करशील आणि त्याचा त्रास मात्र आपल्या घरातल्या सगळ्यांनी सहन करायचा.
ते तुमचं तुम्ही ठरवा.
आणि तू काय ठरवलंय? बाहेर कुठेतरी जाऊन पेइंग गेस्ट म्हणून राहायचं?
त्या लालाची खोड अजून मोडली नाही वाटतं,
त्याला का दोष देतेस?
त्यानेच ही कळ लावली आहे ना.
त्याने योग्य तेच सांगितलं.
आणि वेळेत सांगितलं. इनफॅक्ट त्यामुळेच आम्हाला तुझं प्लॅनिंग कळलंय. तुला मुळात घरात राहायचंच नाहीये, तुला बाहेर कुठेतरी जाऊन राहायचंय, एकटीला राहायचंय, मन मानेल तसं वागायचंय.
हो अगदी असंच आहे, पण त्याचा त्रास तुम्हाला होतोय का?
नाही नाही, उलट तुला त्रास होऊ नये याचीच आम्ही काळजी घेतोय. ते काय ना, तुझे वागतेस ते तुझ्या वयाला धरूनच आहे. अगं पण यामुळे तुझंच नुकसान होईल. तुला घर सोडून जायचंय ना, मग जा, खुशाल जा. आम्ही तुला अजिबात अडवणार नाही. हो, पण तिकडे गेल्यावर मात्र जो काही त्रास होईल तो.
आणि मला एक सांग, तिथे तू आजारी पडलीस तर तुला दवाखान्यात कोण नेईल? तुला भूक लागली तर खायला कोण करेल? स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागतील. हे सगळं जमणार आहे तुला?
हो म्हणजे नीट विचार कर, हवं तर उद्या सांग. हां, आणखी एक गोष्ट, जे काही ह्या घरात घडलं ते परत आमच्या घरात घडायला नको.
आमच्या घरात
अर्थात, I mean तू आता ठरवलंच आहे की घर सोडून जायचं, तर मग तू परकीच झालीस ना?
परकी?
हां, आणखी एक गोष्ट, तुझी पॅकिंग तू स्वतःच करायची. आई किंवा आमच्या दोघींकडनं अजिबात अपेक्षा करू नकोस.
तुम्ही तुम्ही खरंच मला बॉयकॉट करणार आहात का?
नाही नाही, आम्ही नाही. तू स्वतः स्वतःला वेगळं समजतेस ना.
एक्झॅक्टली.
नाना, चहा घ्या.
होय.
सीमा, जयश्री, सीमा कुठे?
असेल इथेच कुठेतरी.
ए रेखा, सीमाला जरा बोलावलं म्हणून सांग, घेऊन ये तिला, जा.
बाबा, सीमा जरा बाहेर गेली आहे.
ऐकलंस ना रेखा काय म्हणाली, ऐकलंस ना तू?
मग गेली असेल मैत्रिणीकडे कुठेतरी, काही काम असेल तिचं.
कुठे गेली तुला सांगून गेली?
अरे येईल ती परत.
अच्छा, तुम्हाला सांगून गेले का?
हे बघ, ती माझ्या समोरून गेली, ती मला काही बोलली नाही, त्यामुळे मी सुद्धा तिला काही विचारलं नाही.
ऐकलंस ना जयश्री, नानांसमोरून ती गेली पण जाताना नानांनाही सांगून गेली नाही.
अरे ठीक आहे, पण तू कशाला एवढा चिडतोय?
नाना, मी चिडत नाहीये, फक्त वस्तुस्थिती सांगतोय. आपल्या घरातली एक मुलगी घराबाहेर जाताना कोणालाही सांगून जात नाही आणि ती कुठे गेली घरातल्या कोणाला काही माहिती नाहीये.
अरे बघ, आमचं कुणाचं लक्ष नव्हतं. आता काही कामानिमित्त मुली बाहेर जाय करत असतात. आता प्रत्येक वेळी काही आपण त्यांना विचारत नाही आणि त्याही काही सांगत नाहीत.
हा, प्रत्येक वेळेस आपण त्यांना विचारत नाही आणि याचा मुलं गैरफायदा घेतात.
बाबा,
हा, मी काय म्हणते, म्हणजे चहा ठेवलाय तो गार होईल.
चहा परत गरम करता येतो, पण मुलांच्या बेबंद वागण्याला जर वेळीच पायबंद घातला नाही ना तर मुलं संकटात सापडतात, त्याचा आपल्याला त्रास होतो.
अरे विजय, तू असं का चिडतोस? काय झालंय काय?
रेखा, प्रज्ञा, तुम्ही दोघी जणी आत जा.
त्यांना ऐकू दे.
रेखा, प्रज्ञा,
विजय, आता त्या लहान का राहिल्या आहेत? हा, त्यांनाही कळू दे.
ठीक आहे. सीमाच्या वागण्याचा संशय आला म्हणून जयश्रीनी लालाला विनंती केली आणि जयश्रीच्या सांगण्यावरनं लालानी सीमावर एक दिवस पाळत ठेवली. हे जेव्हा सीमाला कळलं तेव्हा सीमानी लालावर घाणेरडे आरोप केले.
परिणामी लहानाला माझं बोलणं सहन करायला लागलं, माझा मार खावा लागला, मनस्ताप सहन करायला लागला. आणि आता हे सगळं कमी पडतंय म्हणून मला ताम्हणकर सांगत होते. मला शेजारचे ताम्हणकर दोन बिल्डिंग पलीकडे राहतात ना, ते ते मला सांगत होते तुमची ही मुलगी कुठेतरी पेईंग गेस्ट अकोमोडेशन शोधते.
काय
म्हणजे आता हे ह्यांच्यापर्यंत पण पोचलं का?
आपण आपल्या मुलीला सगळी सूट दिली, त्यांना हवं ते शिक्षण घेऊ दिलं, कपडा लत्ता खाणं पिणं कशाची ददात भासू दिली नाही, सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलीला दुसऱ्याच्या घरी जाऊन राहायची बुद्धी सुचते आणि हे तो मला ताम्हणकर सांगतो.
विजय, ही बाब गंभीर आहे, पण आत्ता त्यावर चर्चा नको. मी आणि सुनबाई ती आल्यावर तिला विचारतो. हे बघ, तुला ऑफिसला जायचंय ना, निघ आता.
नाही ना, सीमाला घरी येऊ दे, तिला जाब विचारल्याशिवाय मी कुठेही जाणार नाहीये.
अहो पण मी काय म्हणते की
जयश्री प्लीज, आज नको, आज मला सीमाशी बोललंच पाहिजे.
पदरामधे आलं आभाळ.
थांब सीमा,
अहो, तुम्ही असं एकदम तिच्यावर रागावू नका.
कुठे गेली होतीस तू? सीमा, मी तुला काय विचारतोय?
मी अ, शीतलकडे गेली होती.
शीतलचा नंबर मला सांग.
बाबा, तिच्याकडे फोन नाहीये.
मला शीतलच्या घरचा पत्ता सांग. मी आत्ताच्या आत्ता तिच्याकडे जातो आणि तिला फक्त एवढंच विचारतो, सीमा तुला आत्ता भेटून गेली का? सीमा, शीतल कुठे राहते ते मला सांग.
अरे पाहतोयस ना किती घाबरली आहे ती.
सीमा, तू खोटं नाही ना बोलत आहे? सीमा, मी तुला काय विचारतोय का सीमा तू खोटं बोलतेस? सीमा, तसं असेल तर मला सांग, तू आत्ता कुठे गेली होतीस?
सीमा, हे तुझं काय चाललंय? हे तुला काय झालंय? तू माझ्याशी काही बोलणारच नाहीयेस का?
बाबा, मी माझ्या कामासाठी गेले होते. तुम्ही रागवाल म्हणून मी खोटं बोलले.
कोणाच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहायला जाणार आहेस तू? किती दिवसापासून घर शोधत फिरतेस तू? आणि मी विचारतो का इथे राहायचा तुला कंटाळा आला? हाल होत आहे तुझा इथे. आम्ही सगळ्यांनी छळ मांडलाय तुझा.